नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी shubham deshmukh, संचालक, CHANAKYA CAREER POINT, Pune. नुकताच रि neetचा रिझल्ट आलेला आहे आणि मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलो एक overall cut off. Overall cut off कशासाठी, तर मागच्या वर्षीचा ऑल इंडिया रँक कितीवर गव्हर्नमेंट संपलं होतं किंवा किती रँकवर प्रायव्हेट संपलं होतं याचा अंदाज विद्यार्थी आणि पालकांना यावा, कॅटेगरी कॅटेगरी वाईज अंदाज यावा म्हणून आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मी तुमच्याकडे ओव्हरऑल cutoff जे मांडतोय ते एक पर्टिक्युलर कुठल्याही एका कॉलेजचे नाही आहे. एखाद्या कॉलेजला एस सी कॅटेगरीचा शेवटचा cutoff कुठला होता, एक पूर्ण कॉलेज लिस्टपैकी एस टी कॅटेगरीचा शेवटचा cutoff किती होता, तसा ओव्हरऑल cutoff मी घेऊन आलो. म्हणजे सगळ्या सगळ्या कॅटेगरीचे लास्ट ॲडमिटेड विद्यार्थ्यांचा हा लास्ट इयरचा महाराष्ट्र राज्याचा डेटा असणार आहे आणि हा डेटा मी थर्ड राऊंडपर्यंतचा दिला आहे. चौथ्या आणि पाचव्या राऊंडला फार कमी सीट शिल्लक असतात, राहिलेल्या सीटवर सगळी डिपेंडन्सी असते थर्ड आणि फोर्थ आणि फिफ्थ राऊंड. त्यामुळे तिसऱ्या राऊंडपर्यंत एक सेफ झोनमध्ये विद्यार्थी विचार करेल की माझा एवढा रँक आला तर मी म्हणजे मला हे कॉलेज मिळेल किंवा मला गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट मिळेल. हे असंच्या असं यावर्षी होईल का सर? तर बिलकुल नाही. दरवर्षी पाच दहा टक्के कट ऑफमध्ये बदल होऊ शकतात. याच्यापेक्षा चांगला अंदाज आपण स्टेट मेरिट लिस्ट आल्यावर परत देऊ की महाराष्ट्राचा सेफ रँक, स्टेट रँक काय असेल त्याच्याबद्दलचा. तर सुरू करू हा व्हिडिओ. ओव्हरऑल cutoff मध्ये सगळ्यात सुरुवातीची कॅटेगरी गव्हर्नमेंटसाठी येते ओपन कॅटेगरी. ओपन कॅटेगरीचा last admitted candidate all India rank wise महाराष्ट्राचा होता forty three thousand four hundred and nine. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरीचा जर विचार केला, जर मागच्या वर्षीचा आपण एस सी कॅटेगरीचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किती रँकवर होता असं विचारलं तर त्याचं उत्तर आहे एक लाख त्रेपन्न हजार सहाशे सहासष्ट. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरीचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट ओव्हरऑल आपण cutoff बघितला एस टी कॅटेगरीचा तर तो होता three lakh fifty two thousand one hundred and forty four. त्यानंतर एन टी बी कॅटेगरीचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा cutoff इथे आपण दोन सांगणार आहे, जनरल आणि वुमनचा, कारण की वुमन कॅटेगरीचा cutoff हा जास्त होता जनरलपेक्षा. तर जनरलचा होता one lakh three hundred and seventeen आणि वुमनचा होता one lakh twelve thousand four hundred and forty nine. N T B, S T आणि व्ही जे अशा कॅटेगरीज आहे की त्यांचे वुमनचे cutoff बऱ्यापैकी जनरलपेक्षा कमी असतात, पण मागच्या वर्षी एस टी कॅटेगरीचा cutoff हा वुमेनचा जनरलपेक्षा जास्त होता. त्यानंतर एन टी सी कॅटेगरीचा लास्ट इयरचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा रँक होता sixty four thousand three hundred and eighty five. N T D ला तेच बघितलं तर forty six thousand one hundred and five. त्यानंतर व्ही जे कॅटेगरी जनरलचा रँक होता eighty four thousand one hundred and sixty six आणि वुमनचा होता ninety six thousand one hundred and fifty three. N T one, V J आणि एस टी ह्या तीन कॅटेगरी अशा आहे की यांचा जनरलपेक्षा मुलींचा cutoff जरा कमी असतो पाच दहा मार्कांनी, पाच ते सात मार्काचा गॅप तर बघितलेलाच आहे. O B C forty five thousand five hundred and sixty six, E W S seventy thousand four hundred and eighty, S E B C fifty five thousand eight hundred and sixty. हे ओव्हरऑल गव्हर्नमेंटसाठीचे कट ऑफ मागच्या वर्षीचे होते. तेच आपण प्रायव्हेटला जर बघितलं तर प्रायव्हेटला जनरलला तुम्ही गेलात तर सेवन्टी नाईन थाउजंड म्हणजे ऐंशी हजारापर्यंत रँक आला महाराष्ट्रामध्ये तर प्रायव्हेट कॉलेज तुम्हाला मिळेल. Seventy nine thousand one hundred and seventy two last admit candidate होता ओपनमधून. S C category one lakh sixty two thousand three hundred and thirty, एक लाख बासष्ट हजार तीनशे तीस रँकवर एस सी कॅटेगरीला सीट मिळालं होतं. S T category three lakh seventy five thousand six hundred and seventy one. S T कॅटेगरीला तुमचा पावणे चार लाखपर्यंत रँक आला तर सीट मिळण्याची शक्यता जास्त आहे. N T B category one twenty two two double one, N T C seventy nine thousand nine sixty, N T D seventy three thousand two hundred and double three, V J category one lakh two thousand and one lakh two thousand nine hundred and fifty six, O B C eighty thousand two hundred and ten, S E B C eighty thousand two hundred and twenty four. हा ओव्हरऑल लास्ट इयरचा कट ऑफ आहे. हा याच्या रँकच्या आतमध्ये रँक आला असेल तर मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. सेम असाच्या असं रिप्लिका यावर्षी होणार आहे का तर बिलकुल नाही. पाच दहा टक्क्यांनी कट ऑफ कदाचित आणखी घसरू शकतो. तर जसा जसा स्टेट रँक येईल तसं तसं आपण अजून गाईड करू. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही रँक वाईज अनालिसिस बघितलं असेल, मार्क वाईज अनालिसिस बघितलं असेल, तर अशीच माहिती मिळत राहण्यासाठी CHANAKYA CAREER POINTच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या बेल आयकॉनला प्रेस करून आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.